नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पतंजली योग समिती सावनेर व मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर अदासा यांच्या संयुक्त विद्यमानं मातोश्री वृद्धाश्रम होळीच्या सणानिमित्त पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी धुलिवंदनाच्या शुभ मुहूर्तावर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रंगोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ समाजसेविका शुभांगी, माजी ज्येष्ठ योग शिक्षक राजेंद्र जुवारकर सावनेर यांच्यासह निखिल भुते, दीपक झिंजुवाडिया, भावना टेंभरे, निखिल पोटभरे आदीसह मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक, कर्मचारी वृंद व वृद्धाश्रमातील रहिवासी महिला, पतंजलीचे योग शिक्षक, शिक्षिका, सहकारी आदींनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहून वृद्धाश्रमातील नागरिकांच्या आनंदात सहभागी होणं कार्यक्रमात रंगत आणली आहे. या रंगोत्सवाच्या विशेष कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महिला पतंजली योग समिती तालुका सावनेर लताताई ढवळे, पराग जुवारकर, राजू काळबांडे, आशा धुंडेले, सुमित चौधरी, मोहेंद्र चौधरी, रुपेश कमाले आदींनी परिश्रम घेतले. मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व कर्मचाऱ्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांची अल्पहाराच्या योग्य व्यवस्था केली होती. मातोश्री वृद्धाश्रम येथे आयोजित या रंगोत्सवमध्ये उपस्थित मान्यवरांनी आणि वृद्धाश्रमांच्या रहिवाशांनी गीत गायन, शेरो शायरी आणि समूह नृत्य इत्यादीद्वारे वृद्धाश्रमातील रहिवाशांना प्रोत्साहित करत त्यांना पारिवारिक आभास दिलाय. आश्रमातील वृद्ध व्यक्तींनी रंग उधळीत रंग उत्सवाचा आनंद घेतलाय. या प्रसंगी सावनेर तालुक्यातील मीडिया टीमनं उपस्थित राहून सर्वांना प्रोत्साहित केलं. यामध्ये सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अनंता पडाळे, विनोद वासाडे, श्याम चव्हाण, पियुष झिंजुवाडिया, मुकेश झरबाडे, सूरज सेलकर, शुभम ढवळे आदींनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. रंगोत्सवाचा यावेळी आनंद सुद्धा लुटला. तर doctor Amit Baheti, doctor Shivam Punyani, doctor Gunjan Dhundule, doctor Ashish Chandak आदींचे विशेष सहयोग लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हरिश्चंद्र सावध, शरद चव्हाण, दिगांबर भगत, मंगला भगत, शेखर पडोळे, प्रफुल्ल कोल्हेकर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं संचालन पतंजली योगपीठ हरिद्वाराचे मुख्य योग शिक्षक किशोर धुंडुले, प्रास्ताविक मातोश्री वृद्धाश्रमाचे प्रदीप चंदन बडवे, तर युवा उद्योजक राजू काळबांडे यांनी प्रास्ताविक केले. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.